नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सध्या रशिया आणि ऑस्ट्रियाच्या दौऱ्यावरती आहेत. या दौऱ्यादरम्यान रशिया आणि भारतामध्ये औद्योगिक असेल, डिफेन्स असेल, असे बऱ्याच सेक्टरमध्ये करार झालेत. त्यानंतर रशिया आणि भारताची बायलॉ बायलॅटरल टॉक झाले आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना रशियाचा सर्वोच्च सन्मान जो आहे हा व्लादिमीर putin यांच्याकडून देण्यात आला. मित्रांनो, हा दौरा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपण रशियाकडून ऑइल आणि गॅस घेत असतो आणि रशिया आपल्याला इंडियन रुपीमध्ये हे ऑइल आणि गॅस देत असतं आणि बाकीच्या देशांपेक्षा कमी किमतीमध्ये रशिया आपल्याला गॅस आणि ऑइल देतं. त्याचबरोबर रशिया आपल्यासाठी डिफेन्स सेक्टरमध्ये सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही बघितलं असेल की आपलं जवळपास सेवन्टी पर्सेंट जो डिफेन्सचे जे इक्विपमेंट आहेत हे रशियन मेड आहेत. आपला मोठ्या प्रमाणात आपण रशियावरती अवलंबून आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरी तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की जो रशिया आणि भारतामध्ये जो फ्री ट्रेड ॲग्रीमेंट आहे त्याच्याबद्दलसुद्धा या दौऱ्यामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपती व्लादिमीर putin यांच्यामध्ये या दौऱ्यामध्ये चर्चा झाली. आणि हा दौरा सुरू असताना दुसरीकडं जी वर्ल्ड मीडिया आहे आणि जे पाश्चात्य देश आहेत ना, जे अमेरिका असेल, त्यानंतर हे युरोपियन कंट्री असतील, ह्या लोकांनी नेहमीप्रमाणे अँटी इंडिया नेरेटिव्ह सेट करायला सुरू केलं आणि आपल्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करतायत. कारण ह्या लोकांचं एक एक कॅम्पेनिंग चालू आहे की बायकॉट रशिया. हां, रशियावरती ह्या लोकांनी एम्बार्गो लावलेत, रशियावरती सँक्शन लावलेत, रशियाला कुठल्याही फोरममध्ये बोलत नाही, मग ते जी सेवन असो किंवा युरोपियन युनियनचं काय असो, त्यामध्ये ह्या लोकांनी रशियाला बायकॉट केलं आहे आणि हे भारतावरती दबाव आणतायत की तुम्ही सुद्धा रशियाला बायकॉट करा. पण भारत सरकारने जी फॉरेन पॉलिसी आहे ही आधीपासून न्यूट्रल आहे, की आपलं असं म्हणणं आहे की आम्ही ना ह्या पार्टीत आहे ना त्या पार्टीत आहे, आमची स्वतःची पार्टी, आम्हाला जिकडं आमचा फायदा दिसतो तिकडं आम्ही जाणार. मित्रांनो, या रशिया युक्रेन युद्धाच्या वेळेससुद्धा नरेंद्र मोदी यांनी स्पष्टपणे राष्ट्रपती putin यांच्यासमोर सांगितलं होतं की हे हा जे युग आहे हे युद्धाचं नाही आहे, शांततेने ह्या युद्धामधून मार्ग काढला पाहिजे, हे ही भारताची भूमिका आहे. पण ह्या वेस्टर्न वर्ल्डचं असं आहे की आमच्या संग जर तुम्हाला राहायचं असेल तर तुम्ही त्यांच्याबरोबर जे आमचे शत्रू आहेत ना त्यांच्याबरोबर पण तुम्ही बोलायचं नाही, त्यांच्याबरोबर पण रिलेशन ठेवायचं नाही. अशा पद्धतीची भूमिका ही सगळे वेस्टर्न वर्ल्डवाले घेत असतात आणि भारत सरकारने नेहमीच न्यूट्रल राहिलं आहे, कारण रशिया हा आपला लॉयल मित्र आहे. एकोणीसशे बहात्तरच्या युद्धामध्ये ज्यावेळेस संबंध जग आपल्या विरोधामध्ये होतं, अमेरिकेने आपला सातवा बेडा पाठवला होता भारताविरोधामध्ये, एक न्यूक्लिअर सबमरीन भारताविरोधामध्ये पाठवली होती बहात्तरच्या युद्धामध्ये, एकाहत्तरच्या युद्धामध्ये. त्यावेळेस आपल्या पाठी रशिया मोठ्या भावाप्रमाणे ठामपणे उभा होता.
आणि आपली स्पेस टेक्नॉलॉजी असू, आपली डिफेन्स टेक्नॉलॉजी असू, ॲग्रिकल्चरमध्ये असू, प्रत्येक ठिकाणी रशियाने आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, रशियाने आपला सपोर्ट केला आहे. आणि हे जे बाकीचे वेस्टर्न वर्ल्ड आहेत यांचे बारा वडे बारा पावे हे आज आपल्याबरोबर का आहेत? कारण यांना चायनाला टॅकल करायचं आहे. आणि जर का उद्या यांचा स्वार्थ संपला, हे उद्या आपल्या पण उरा उरावर बसायला कमी करणार नाही. त्याच्यामुळं रशियाकडून आपण स्वस्त तेल घेतो, गॅस घेतो, डिफेन्स टेक्नॉलॉजी घेतो, है ना, एअर टेक्नॉलॉजी जे आपण स्पेस टेक्नॉलॉजी आपली आपण रशियाकडूनच आपल्याला आलेली आहे. आपले पहिले स्पेस मध्ये गेलेले राकेश शर्मासुद्धा ह्याच रशियन यानामधून पहिल्यांदा स्पेसमध्ये गेले होते. त्याच्यामुळं रशिया आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि राहिला विषय युद्धाचा, तर वेस्टर्न वर्ल्ड यांना दुसरा धंदा नाही. हे तुम्ही यांचा इतिहास बघा, यू एसचा, अमेरिकेचा, जगामध्ये कुठं ना कुठं काहीतरी हे लोक आहे ना राडा करून ठेवतात. म्हणजे यांचा इतिहास राहिला आहे. व्हिएतनाम वॉर काहीही न कारण नसताना व्हिएतनाम वॉर दहा वर्ष हे लोक यांनी व्हिएतनाम वॉर दहा वर्ष व्हिएतनाम वॉर खेळलं. त्यानंतर अफगाणिस्तानमध्ये हे लोक जवळपास वीस वर्ष अफगाणिस्तानमध्ये होते. त्यानंतर मित्रांनो अफगाणिस्तान संपल्यानंतर यांनी पिल्लू काढलं I S I एसचं इराक सिरियामध्ये. त्याच्यानंतर आता यांनी ते नाही, ते संपल्यानंतर यांनी दुसरं पिल्लू काढलं ते म्हणजे रशिया युक्रेन. हां, आणि ते संपतंय ना तेच आता यांनी इस्रायल हमासचं नवीन पिल्लू काढून दिले. कारण ह्या लोकांचा धंदा आहे, हे लोक वेपनचे मोठे सप्लायर आहे. त्याच्यामुळं जगामध्ये युद्ध चालू असलं किंवा अनस्टेबल अनस्टेबिलिटी असली तर यांचा फायदा आहे. आणि यांच्या यांच्या आडून हे लोक राजकारण करायला बघतायत. भारताला म्हणतायत की तुम्ही रशिया रशियामध्ये रशियाबरोबर व्यापार करू नका, रशियाला तुम्ही बायकॉट करा, हा ना. पण रशियामधून आपल्याला स्वस्त दरामध्ये ऑइल भेटते, गॅस भेटतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रशिया इंडियन करन्सी घ्यायला तयार आहे ना, आपला फायदा आहे. रशियन कंपनीकडून ऑइल गॅस घेण्यामध्ये आपला फायदा आहे. आणि ह्या जर वेस्टर्न वर्ल्डच्या नादी लागलं तर जसं पाकिस्तानला भीक मागायची आलेली आहे टाईम, पाकिस्तानला कोणी आता इथपर्यंत सांभाळत कोण होतं? यू एस, हा ना. अफगाणिस्तान युद्धाच्या वेळेस यू एसला पाकिस्तानची गरज होती, तोपर्यंत पाकिस्तानसमोर त्यांनी तुकडे फेकले. आता पाकिस्तानची गरज संपली, आता पाकिस्तानला I am एफने ब्लॅकलिस्ट केले, सगळ्यांनी ब्लॅकलिस्ट केले, खायचे वांदे धुवायचे वांदे झालेत. या यू एसमुळे झालेले, या वेस्टर्न वर्ल्डमुळे झाले, युरोपियन युनियनमुळे झालेले, आणि हे आपल्याला चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळं आत्ता भारत सरकार या लोकांच्या नादी लागत नाही आहे. आमचा प्रधानमंत्री रशियाला जाणार, आमचा प्रधानमंत्री इराणमध्ये जाणार, आम्ही इराण आणि रशियाबरोबर व्यापार करणार, आम्ही त्यांच्याबरोबर करार करणार, डिफेन्स सेक्टरमधले असू, स्पेस एनर्जी सेक्टरमधले असू, आमचा जिकडं फायदा आहे तिथं आम्ही जाणार. हां, आणि आम्ही आ भारत सरकारने किंवा आणि खास करून या जयशंकर साहेबांनी युरोपला खडसावून सांगितलं होतं की युरोपचा प्रॉब्लेम म्हणजे हा जगाचा प्रॉब्लेम नाही आहे. रशिया युक्रेन युद्ध आहे, हा त्यांचा आंतरिक विषय, ते त्यांचं बघून घेतील. जसं भारत सरकार नव्वदच्या दशकाच्या आधी दरवर्षी युनायटेड नेशनमध्ये ओरडून ओरडून सांगत होतं की भारतामध्ये टेररिझम, जे इस्लामिक टेररिझम आहे त्यांनी आम्ही त्रस्त आहोत, त्यावेळेस हेच वेस्टर्न वर्ल्ड आणि अमेरिका म्हणत होतं की हा भारताचा इंटरनल विषय, हा भारताने इंटरनल पद्धतीने सोडून घ्यावा, है ना. आणि त्यावेळेस हे लोक टेररिस्ट लोकांना म्हणजे पाकिस्तानला सपोर्ट हे यू एस करत होतं. पण ज्या वेळेस लादेननी यू एसच्या टावरमध्ये, वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये ज्यावेळेस घातले ना विमानं, त्यावेळेस यांना कळलं की टेररिझम काय असतं. त्याच्यामुळं त्यांनी टेररिझमवरती वर्ल्ड फोरमवरती यू एनमध्ये या लोकांनी बोलायला चालू केलं. आणि आपण ज्यावेळेस काश्मीरचा प्रश्न यू एनमध्ये मांडायचो त्यावेळेस हे लोक आपल्याला येडात काढायचे, म्हणायचे की काश्मीर प्रश्न हा भारत आणि पाकिस्तान जो काश्मीरमधलं टेररिझम आहे, हे टेररिझम हा यांचा इंटरनल विषय, त्याच्यामुळे आता रशिया युक्रेनचं काय लफडे चालले तर ते तुमचा इंटरनल विषय, या आमचे जे काही घेणं देणं नाही. त्याच्यामुळे भारताविरुद्ध तुम्ही कितीही प्रोपोगंडा करायचा जरी प्रयत्न केला तरी त्याचा काय फरक पडत नाही. आमच्या लोकांना आमचेच व्हॉट्सअप आणि यूट्यूब बघून यूट्यूब बघायला टाईम पुरत नाही, टिकटॉक बघायला, इंस्टाग्रामच्या रील बघायला, ते कशाला तुमचे इंटरनॅशनल न्यूज बघतील, कशाला सी एन एन बघतील, बी बी सी बघतील, रॉयटर्स बघतील, फॉक्स न्यूज कशाला बघतील ते लोक. त्याच्यामुळे तुम्ही किती नेरेटिव्ह चालवा, नरेंद्र मोदी यांना डिक्टेटर म्हणा किंवा तुम्ही किती शिवाय द्या, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्हाला ऑइल, तेल, गॅस स्वस्त भेटते, हां, आम्हाला आमचे इक्विपमेंट पोच होतात. आमच्याकडं S four hundred defence system आहे रशियाची, आमच्याकडं मिग ट्वेंटी वन आहे, आमच्याकडं रफेल आहे, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही इराणकडून ऑइल पण घेणार, आम्ही रशियाकडून गॅस घेणार, रशियाकडून आम्ही मिग ट्वेंटी वन घेणार, आम्ही S four S four hundred आम्ही एअर डिफेन्स सिस्टीम घेणार, आम्ही सगळे घेणार, पण तुमच्या नादी लागणार नाही. कारण ह्या लोकांचा बिझनेस आहे युद्ध करायचा. कारण हे लोक आर्मचे सप्लायर आहेत, यू एस झालं, हे बाकीचे सगळे युरोपियन देश झालं, हे लोक सप्लायर आहेत आर्मचे. हे जगाच्या लोकशाहीची चिंता करत असतात, जगाच्या जगाच्या लोकशाहीची. भारतामध्ये लोकशाही धोक्यात आहे. आणि फ्रान्समध्ये, भारतामध्ये निवडणुका झाल्या, पासष्ट कोटी लोकांनी मतदान केलं, पाचशे त्रेचाळीस जागांसाठी मतदान झालं, अत्यंत शांततेत जो निकाल लागला तो निकाल सत्ताधारी विरोधी पक्षांनी मान्य केला. पण फ्रान्ससारख्या देशामध्ये दोन दिवसापूर्वी आता निकाल लागले. फ्रान्समध्ये जी पार्टी सत्तेत आलेली आहे, ज्या पार्टीला एकशे ब्याऐंशी सगळ्यात जास्त जागा भेटल्या, त्या पार्टीने फ्रान्स अक्षरशः जाळून टाकला आहे. त्या लोकांनी तो निकालच ॲक्सेप्ट नाही केला. आणि हे लोक आम्हाला डेमोक्रेसी शिकवतात, हे वेस्टर्न वर्ल्ड. हे लोक इंडियाला भारताविरुद्ध नेरेटिव्ह पसरवण्याचं काम करतात की प्रधानमंत्री रशियाला गेल्यापासून.
putin आणि युक्रेन, नाटो हा त्यांचा मॅटर आहे, आमचा काही संबंध नाही याच्यामध्ये. भारत आणि रशिया हा वेगळा विषय आणि हा विषय सत्तर वर्षापासून आहे. कारण भारताच्या मागं जर या जगभरामध्ये छाती ठोकपणे जर कोण उभं राहिलं असेल तर तो म्हणजे रशिया. त्यामुळं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा रशिया दौरा हा जरी काही लोकांच्या नाकाला जरी मिरच्या झोंबल्या असतील तरी हा दौरा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपल्या जवळपास सत्तर पर्सेंट डिफेन्स सेक्टर हे रशियावरती अवलंबून आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.